हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Mashal News Network हे चॅनल सबस्क्राईब करा.
मतदारसंघामध्ये कपिल पाटील यांची परिस्थिती काय राहील?
अतिशय चांगल्या प्रकारची परिस्थिती या bhivandi loksabha मतदारसंघामध्ये कपिल पाटील साहेबांची राहील. या bhivandi loksabha मतदारसंघामध्ये वाडे तालुक्यातील भिवंडी ग्रामीण विधानसभेचे आणि शहापूर विधानसभेचे असे एकशे एकोणीस बूथ येतात आणि इथे आपल्या या तालुक्यामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ही भाजपा शिवसेना युतीची आहे आणि इथे सगळे जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य हे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे आहेत. याचबरोबर आत्ता जी महायुती झालेली आहे या महायुतीमध्ये शिवसेना, आर पी I, श्रमजीवी संघटना हे सर्व लोक एकत्र आहेतच. त्याचबरोबर आत्ता आपले कुणबी नेते आदरणीय विश्वनाथजी पाटील साहेब यांनीसुद्धा या महायुतीला पाठिंबा दिला आहे आणि विश्वनाथ पाटील साहेब यांच्या पाठिंब्यामुळे निश्चितच या कुणबी बहुल भागामध्ये सर्व कार्यकर्त्यांमध्ये अतिशय उत्साह संचारलेला आहे. ज्या पद्धतीने आदरणीय मोदीजींचं काम या देशामध्ये चालू आहे त्याचप्रमाणे आदरणीय कपिल पाटील साहेब यांनी खासदारकीच्या काळामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम या भागामध्ये सुद्धा केलेलं आहे. येथे ज्या काही योजना आपण ग्रामीण भागापर्यंत पोहोचवलेल्या आहेत त्यामध्ये लोकांना खूप याचा फायदा झालेला आहे आणि एकूणच शिवसेना, भारतीय जनता पार्टी, श्रमजीवी संघटना आणि आर पी I हे सगळे कार्यकर्ते एक दिलाने काम करत आहेत. इथे श्रमजीवी संघटनेचे आदरणीय उद्धव आदरणीय विवेकजी भाऊ यांनीसुद्धा खूप चांगल्या प्रकारे श्रमजीवी संघटनेच्या कार्यकर्त्यांना एकत्र केलेले आहे आणि त्यांचीसुद्धा ताकद इथे खूप मोठी आहे. आपल्या विश्वनाथ पाटील साहेब यांचीसुद्धा ताकद खूप मोठी आहे आणि ही सगळी मंडळी एकत्र आल्यामुळं कपिल पाटील साहेब यांचा विजय हा एकतर्फी झालेला आहे. विरोधकांकडे कुठल्याही प्रकारचे मुद्दे नाहीत आणि ज्या पद्धतीने आज आपण विरोधकांची अवस्था पाहतो त्यांची बिकट परिस्थिती आहे आणि कपिल पाटील साहेब यांचा अतिशय शिस्तबद्ध आणि चांगल्या प्रकारे प्रचार चालू आहे. कार्यकर्ते एक दिलाने काम करत आहेत. यामध्ये आम्ही पाहतोय भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तर अतिशय उत्साहाने काम करतातच, पण त्याहीपेक्षा शिवसेनेचे कार्यकर्ते हे खूप जोराने कामाला लागलेले आहेत. आमच्यामध्ये काही सुरुवातीला थोडे मतभेद होते, परंतु आमच्या वरिष्ठांनी आदरणीय पालकमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, आमचे राज्यमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, ह्या दोघांनी संघटनेची मजबूत पकड हातात घेऊन आणि सर्व कार्यकर्त्यांना एक दिलानं काम करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यांच्या सूचना बरहुकूम सगळे कार्यकर्ते अतिशय चांगल्या प्रकारे काम करत आहेत. आणि मी आपल्याला निश्चितच सांगू इच्छितो की कपिल पाटील साहेब यांचा विजय हा निश्चित आहेतच, परंतु विरोधकांना पळताभुई थोडी झालेली आहे. आज ज्या प्रकारे या भागामध्ये सर्व कार्यकर्ते आणि एकूण जनतेचा प्र प्रतिसाद पाहता सर्व लोकांमध्ये खूप उत्साह आहे आणि एकूणच सगळे आमच्याही पेक्षा मला थोडंसं वाटतं की हे जे शिवसैनिक आहेत हे तर आता खूप कडवट आणि चांगल्या प्रकारे भारतीय जनता पार्टीचं काम करत आहेत, कपिल पाटील साहेबांचं काम करत आहेत आणि ते अतिशय मेहनतीनं मतदान मिळवून घेतील. आणि एकूणच ही जी परिस्थिती पाहता कपिल पाटील साहेबांचा प्रचंड बहुमताने विजय होईल हे या एकूण सगळ्या परिस्थितीतून लक्षात येत आहे. आज या विधान लोकसभा मतदारसंघामधली परिस्थिती पाहता आदरणीय आपले पालकमंत्री विष्णूजी सवरा साहेब यांनी या भागामध्ये केलेला विकास, खेडोपाडी केलेले रस्ते, अनेक सुविधा या भागामध्ये आदरणीय सवरा साहेब यांनी दिलेल्या आहेत. याचप्रमाणे या मतदारसंघामध्ये आमचे नेते रवींद्रजी चव्हाण साहेब यांचंसुद्धा खूप लक्ष आहे आणि एकूणच पालकमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, आदरणीय शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्रकाशजी पाटील असतील, या सर्वांनी एक दिलाने येऊन या लोकसभा मतदारसंघामध्ये खूप एक दिलाने काम करण्याचं ठरवलेलं आहे. आणि एकूणच सर्व शिवसैनिक असतील, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, त्यांना पूर्ण ताकदीनिशी हा निवडणूक लढवण्याचे आदेश आहेत आणि त्या आदेशाला सर्वच कार्यकर्ते अतिशय उत्साहाने प्रतिसाद देत आहेत. आज आपण पाहतोय एकूण या भागामध्ये काँग्रेस आणि त्यांच्या जी आघाडी आहे त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे कार्यकर्ते नाही आहेत किंवा त्यांची प्रचार यंत्रणाही कुठे दिसत नाही आहे. एकूणच या आपल्या कुणबी बहुल भागामध्ये जे काही काँग्रेसकडे कार्यकर्ते होते ते कुणबी सेनेचे कार्यकर्ते होते आणि ते आता पूर्णपणे त्यांनी भारतीय जनता पार्टीला कपिल पाटील यांना सहकार्य दिलेलं आहे. त्याच्यामुळं आत्ता काँग्रेसकडे कुठल्याही प्रकारचे कार्यकर्ते आपल्याला दिसत नाहीत आणि का काँग्रेसची अवस्था खूप बिकट झालेली आहे. यामध्ये विश्वनाथ पाटील साहेबसुद्धा यांनी ज्या मुद्द्यांवर कपिल पाटील साहेबांना सहकार्य केलेलं आहे, सहकार्य करण्यास ठरवलं आहे, ते पाहता एकूण सगळा कुणबी समाजही यामुळे खुश झालेला आहे आणि निश्चितच चांगल्या प्रकारचं मताधिक्य या भागातून कपिल पाटील साहेबांना मिळेल. श्रमजीवी संघटनेचे पंडित विवेक जी भाऊ असतील त्यांनी सुद्धा खूप चांगल्या प्रकारचं मेहनत या भागामध्ये घेण्याचं ठरवलेलं आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांना तसे आदेश दिलेले आहेत. एकूणच खूप चांगल्या प्रकारचं वातावरण या भिवंडी लोकसभेच्या वाडा आणि शहापूर या भागातील या भागामध्ये आहे आणि इथला प्रत्येक कार्यकर्ता आता पेटून उठला आहे आणि कपिलजी पाटील साहेब यांचा विजय हा निश्चितच भरघोस, आत्ताच मी आपल्याला सांगू सांगू इच्छितो की अतिशय भरघोस मतांनी ते निवडून येतील अशा प्रकारचं वातावरण या मतदारसंघामध्ये आहे. वाड्या तालुक्यातून एकूण जे एकशे एकोणीस बूथ आहेत यामध्ये चांगल्या प्रकारची आघाडी आम्ही कपिलजी पाटील साहेब यांना देणार आहोत आणि यासाठी सर्व महायुतीचे कार्यकर्ते खूप मेहनत घेणार आहेत आणि मेहनत घेऊन अतिशय चांगल्या प्रकारचं लीड देणार आहे. या महाराष्ट्र राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी सरकार आहे, भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचं सरकार आहे आणि आत्ता तर साधारणतः पूर्ण देशातील जो माहोल पाहता केंद्रामध्ये सुद्धा आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी यांचं सरकार पुन्हा येणार आहे. त्यामुळे इथल्या जनतेला एक खात्री निर्माण झाली निर्माण होत आहे की आपण आज जो खासदार आपल्याला निवडून द्यायचा आहे तो खासदार कपिल पाटील साहेब यांनाच निवडून दिलं पाहिजे, कारण भविष्यामध्ये आपली जी काही कामं होणार असतील, ज्या पद्धतीने कपिल पाटील साहेबांनी गेल्या पाच वर्षामध्ये या भागाचा जो विकास केलेला आहे, एकूण त्यांच्या कामाचा जो धडाका आहे, त्यांचं जे आपण बुकलेट बघितलं त्यामध्ये त्यांनी या भिवंडी लोकसभेमध्ये जी कामं केलेली आहेत ती अतिशय चांगल्या प्रकारची कामं आहेत आणि भविष्यात पुन्हा एकदा आपल्याला या सगळ्या भागामध्ये जर चांगल्या प्रकारची कामं करून घ्यायची असतील, मध्ये पाटील साहेबांनी कपिल पाटील साहेबांनी एक विषय सांगितला की आपल्याला वाड्यापर्यंत जर मेट्रो आणायची असेल, वाड्यापर्यंत आपल्याला ट्रेन आणायची असेल, त्यासाठी रुलिंग पार्टीचा खासदारच पाहिजे आणि केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचंच सरकार येणार आहे, त्यामुळं आपल्याला कपिल पाटील साहेब यांनाच निवडून देणं गरजेचं आहे आणि हे जनतेच्या सर्वांच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे विनाकारण काँग्रेसला मतं देऊन ही मतं फुकट घालवायची नाहीत अशा प्रकारचं जनतेमध्ये आता एक मतप्रवाह बनला आहे आणि त्याचमुळे आम्हाला विश्वास वाटतोय की कपिल पाटील साहेब यांनी जे कामं केलेले आहेत त्या कामांच्या आधारावर नरेंद्रजी मोदी यांनी जे देशात वातावरण निर्माण केलेलं आहे, त्यांनी ज्या पद्धतीने या देशाचा कारभार चा चालवलेला आहे, या अनुषंगाने लोकांमध्ये खात्री झालेली आहे की कुठल्याही प्रकारे आपल्याला खासदार निवडून द्यायचा असेल तर तो सत्ताधारी पार्टीचाच निवडून द्या द्यायला पाहिजे आणि त्यामुळं ह्या खात्रीमुळं आम्हाला निश्चितच वाटतं जनतेमध्ये एक विश्वास आहे आणि पूर्ण जनता आता कपिल पाटील साहेब यांच्याच मागे राहील आणि सगळ्यांना एक जाणवलं आहे की आपलं मत फुकट घालवायचं नाही. त्यामुळं प्रत्येक माणूस ज्या विकासासाठी आज आपण पाहतोय, पूर्ण आपला विकास होण्यासाठी वाट पाहतोय, तो विकास कपिल पाटील साहेब यांच्याच माध्यमातून होणार आहे आणि म्हणून सर्वजण कपिल पाटील साहेब यांनाच मतं देणार आहेत अशा प्रकारचं वातावरण, अशा प्रकारचं चित्र या भागामध्ये आम्हाला दिसतंय आणि निश्चितच आम्हाला खात्री आहे की अतिशय मोठ्या प्रमाणाचं मताधिक्य या भागातून कपिल पाटील साहेबांना मिळणार आहे आणि प्रत्येक कार्यकर्ता जिद्दीने पेटून उठलेला आहे आणि तो कपिल पाटील साहेब यांच्या विजयासाठी अहोरात्र झटणार आहे. निश्चितच कपिल पाटील साहेब यांचा खूप प्रचंड अशा मताधिक्याने विजय होणार आहे ही पूर्ण खात्री एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मला आहे. आणि यासाठी या भागातून आम्ही ज्या ज्या पद्धतीनं लोकांपर्यंत जातो, लोकांच्या ज्या प्रतिक्रिया येतात त्या खूप चांगल्या प्रकारच्या आहेत आणि निश्चितच या प्रतिक्रियांच्या आधारे आम्हाला असं वाटतंय की कपिल पाटील साहेब यांचा विजय हा निश्चित आहे. आदरणीय सवरा साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, प्रकाशजी पाटील असतील, ही सर्व नेते मंडळी अतिशय उत्स्फूर्तपणे अतिशय चांगल्या प्रकारे कार्यकर्त्यांना एकत्र करून मार्गदर्शन करत आहेत. यामध्ये आता विवेक भाऊजी पंडित आणि कुणबी सेनेचे विश्वनाथजी पाटील साहेब यांनी सुद्धा कार्यकर्त्यांना जोमाने कामाला लागण्याची सूचना केलेली आहे आणि ह्यामुळं या भागात भागातून चांगल्या प्रकारे कपिल पाटील साहेबांना मताधिक्य मिळणार आहे याचं पूर्णपणे आम्हाला खात्री पटलेली आहे. आणि निश्चितच मी आजच आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की कपिल पाटील साहेब यांचा विजय हा निश्चित आहे आणि अतिशय प्रचंड मताधिक्य या भागातून त्यांना मिळेल असं आज मी आपल्याला निश्चित सांगतोय.
Mashal news network या चॅनलला आपण जो अल्पावधीतच भरभरून प्रतिसाद दिलेला आहे तो पाहून आम्ही खरं तर भारावून गेलो. या चॅनलला लाखो लोकांनी आत्तापर्यंत बघितलं आहे. म्हणजे तुम्ही जर हे चॅनल आमचं सर्च केलं, त्याच्यामध्ये अबाउटमध्ये गेलात आणि चॅनलची माहिती बघितली तर आत्तापर्यंत हे चॅनल किती लोकांनी बघितलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. अल्पावधीतच हजारो लोक या चॅनलशी जोडली गेलेली आहेत, त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये एक सबस्क्राईबचं आयकॉन येईल, ते तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तात्काळ ते बेलचं आयकॉन येईल, त्या घंटीवर क्लिक करा. म्हणजे तुम्हाला आमचे जे व्हिडिओ येतील, नवनवीन व्हिडिओ जे येत राहतात त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळत राहतील. आणि आता हे चॅनल मोठं झाल्यामुळं, वाढल्यामुळं आम्हाला ह्या लिंक पाठवणं शक्य होत नाही आणि म्हणून लिंक पाठवण्याची अपेक्षा करण्यापेक्षा किंवा तो व्हिडिओ गाजल्यानंतर तो शोधत बसण्यापेक्षा आम्ही जे काही निर्माण करतोय ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतोय. धन्यवाद.